भाजप नेते आणि आमदार राहुल नार्वेकर यांची महाराष्ट्र विधानसभा अध्यक्षपदी पुन्हा एकमताने निवड झालेली आहे. मुंबईत सुरू असलेल्या तीन दिवसीय विशेष अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी हा निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल नार्वेकर यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला, तर उपमुख्यमंत्री Eknath shinde, Ajit pawar आणि चंद्रकांत पाटील यांनी या प्रस्तावाला अनुमोदन दिले. हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी या प्रस्ताव संमत झाल्याची घोषणा करत राहुल नार्वेकर यांची बिनविरोधी निवड ही जाहीर केली. राहुल नार्वेकर हे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षपद सलग दुसऱ्यांदा भूषवणारे पहिले व्यक्ती ठरलेले आहे. यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांनी प्रथमच विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारलेली होती. त्यांच्या नेतृत्वाखाली आधीच्या कार्यकाळात त्यांनी महत्त्वाचे निर्णय घेतलेले होते. यासाठी सत्ताधारी महायुतीतील त्यांचे स्थान हे अधिक मजबूत झालेले आहे. राहुल नार्वेकर यांचा राजकीय प्रवास. राहुल नार्वेकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेतून केली. तेव्हा शिवसेनेच्या वतीने इंग्रजी वृत्तवाहिन्यांवरती जाऊन हिरिरीने बाजू मांडणारे नार्वेकर हे एकुलते एक प्रवक्ते होते. शिवसेनेत असताना आदित्य ठाकरे आणि राहुल नार्वेकर यांच्या मैत्रीची चर्चा सर्वत्र असे. मात्र पुढे लोकसभा निवडणुकीतील शिवसेनेने उमेदवारी न दिल्याने नाराज झालेले नार्वेकर यांना शरद पवार यांनी मावळ मतदारसंघातून उमेदवारी दिली, मात्र त्यांचा पराभव झाला. त्यानंतर या पराभवाची भरपाई म्हणून राष्ट्रवादीने त्यांना विधान परिषदेवरती पाठवले. पुढे दोन हजार एकोणीस ला काळाची पावले अचूक ओळखणाऱ्या नार्वेकर यांनी भाजपमध्ये प्रवेश करत कुलाबा मतदारसंघातून ते आमदार बनले. दोन हजार बावीस साली महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर ते विधानसभा अध्यक्षपदी विराजमान झाले. त्यावेळी ते महाराष्ट्रातील सर्वात कमी वयाचे विधानसभा अध्यक्ष ठरले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतील त्यांनी पुन्हा कुलाबा मतदारसंघातून विजय मिळवला. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी घेतलेले निर्णायक निर्णय आणि दाखवलेले हिमतीमुळे भाजप आणि महायुतीचा विश्वास त्यांना संपादन करता आला. महत्त्वाचे निर्णय आणि भूमिका. महायुती सरकारच्या स्थापनेनंतर खरी shivsena कोणती हा वाद सर्वोच्च न्यायालयात असताना या प्रकरणावरती दिलेल्या निर्णयामुळे राहुल नार्वेकर यांचे महत्त्व वाढले. त्यांनी Eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील गटाला shivsena म्हणून मान्यता दिली. या निर्णयामुळे नार्वेकर यांचे महायुतीतील स्थान अधिक बळकट झाले. महायुतीच्या दोनशे सदतीस सदस्यांच्या पाठिंब्यामुळे त्यांची निवड अनिश्चित मानली जात होती. त्यांच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत त्यांनी सभागृहांच्या सार्वभौमत्वाचे भान राखून घेतलेले निर्णय हे महत्त्वाचे ठरलेले आहेत. महत्त्वाचा राजकीय ठसा. राहुल नार्वेकर यांनी राजकीय कारकीर्द विविध पक्षांमधील प्रवासाची साक्ष देते. त्यांनी शिवसेनेतून प्रवक्तेपद भूषवले, राष्ट्रवादीच्या माध्यमातून विधान परिषद सदस्यत्व स्वीकारले आणि नंतर भाजपमध्ये सामील होऊन विधानसभा सदस्य बनले आणि अध्यक्षपदही मिळवले. महायुतीचा ठाम निर्णय. दोनशे सदोतीस सदस्य असलेल्या महायुतीतील नार्वेकर यांची निवड अनिश्चित मानली जात होती. शिवसेनेतील फुटीनंतर घेतलेल्या निर्णयाची त्यांची भूमिका ही अधोरेखित झाली. त्यांच्या कार्यशैलीमुळे महायुतीने पुन्हा एकदा त्यांच्यावरती विश्वास टाकत अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. राहुल नार्वेकर यांनी पुन्हा विधानसभा अध्यक्षपदी निवड ही महायुतीच्या राजकीय रणनीतीचा भाग असून त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेचे कामकाज अधिक प्रभावीपणे पार पडेल अशी अपेक्षा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय माहितीसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.